आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील आमराई रोड परिसरामध्ये प्रभू श्रीरामांचे अयोध्या येथे मंदिराची व रामलल्लाची प्रतिष्ठापना झाल्यानिमित्त या ठिकाणी पूजा व महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. तसेच बालचिमुकल्यांनी प्रभू श्रीरामांची वेशभूषा करून भागातून शोभायात्रा काढली होती. यावेळी भागातील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. संपूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये गेल्या साडेपाचशे वर्षांपासून अयोध्या येथे प्रभू श्रीरामांचे मंदिर व्हावं यासाठी कित्येक पिढ्यांनी आपली आहुती दिली. मंदिर व्हावे यासाठी गेल्या चाळीस वर्षांपासून न्यायालयामध्ये केस दाखल होती. याचा निकाल लागून मंदिर या ठिकाणीच बांधकामास सुरुवात झाली होती. मंदिराची व प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठापना बावीस जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आली. याचाच आनंद उत्सव शहरातील आमराई रोड परिसरातील नागरिकांनी केला. त्यांच्या भागामध्ये प्रभू श्रीरामांची प्रतिष्ठापना करून पूजा करून महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. तसेच बालचिमुकल्यांनी प्रभू श्रीरामांच्या वेशभूषा करून भागातून शोभायात्रा काढली. तसेच ही शोभायात्रा आल्यानंतर नागरिकांनी व रामभक्तांनी त्यांच्यावर फुलांचा वर्षाव केला. आमराई रोड परिसरामध्ये राममय वातावरण झालं होतं. जय श्रीरामच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी आमराई रोड परिसरामध्ये भगवेमय वातावरण झालं होतं. महिलांनी भगव्या साड्या तसेच पुरुषांनी भगवी टोपी परिधान करून भागाभागामधून शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी ढोल पथक व पारंपरिक वाद्यामध्ये वाजत गाजत शोभायात्रेची सुरुवात करण्यात आली. येणाऱ्या राम भक्तांना प्रसादाचं मोठ्या प्रमाणात वाटप करण्यात आलं. यावेळी या भागातील विनायक कोरे, आशुतोष गोंदकर, सौरभ दरिबे, किरण कोरे, विजय नाईक, बापू पाटील, संभाजी पाटील यांच्यासह भागातील रामभक्त उपस्थित होते.
सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोहरा मार्केट, इचलकरंजी. फोन नंबर बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन.